कोल्हापूरमध्ये आज इंडिया आघाडीच्या वतीने दसरा चौकात भव्य मोर्चा काढण्यात आला. सोनम वांगचुक यांच्या अटकेच्या निषेधार्थ काढलेल्या या मोर्चात शेकडो नागरिक आणि विविध पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, आप आणि कम्युनिस्ट पार्टीसह इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी ‘भारतीय संविधान जिंदाबाद! आणि ‘सोनम वांगचुक यांची सुटका झालीच पाहिजे! अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. महिलांचाही लक्षणीय सहभाग होता. दसरा चौक ते कलेक्टर ऑफिसपर्यंत निघालेला हा मोर्चा अत्यंत शांततेत आणि शिस्तबद्ध पार पडला. इंडिया आघाडीने यावेळी वांगचुक यांची एनएसए अंतर्गत झालेली अटक तातडीने रद्द करावी, तसेच या प्रकरणाची न्यायिक चौकशी व्हावी, यासह प्रमुख मागण्या केंद्र सरकारकडे मांडल्या. वक्त्यांनी सोनम वांगचुक यांची अटक लोकशाहीच्या मूलभूत तत्वांवर आणि नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला असल्याचं मत व्यक्त केलं. इंडिया आघाडी कोल्हापूरने राज्य शासनाने तातडीने हस्तक्षेप करून न्याय मिळावा, अशी मागणी केली आहे. यावेळी उदय नारकर, विजय देवणे यांच्यासह इंडिया आघाडीचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
ही लढाई आपल्याला लांबपर्यंत न्यायची.
आमच्या मागण्या असणार आहेत
म्हणून आज आपण या ठिकाणी आलेलो.
राष्ट्रीय सुरक्षा कायदा किंवा UAPA सारखा कायदा, या प्रकारचे कायदे, ईडी सारखे कायदे हे वापरून जनतेचा आवाज दडपण्याचा प्रयत्न भाजपचं सरकार करत आहे.
त्या ठिकाणी काही प्रमुख माणसांची, ढवळे सर, अशोकरावजी आलेले आहेत, राज्य कमिटीतून काही मंडळी आलेली आहेत, त्यांची प्रमुख भाषणं आता राजकीय पक्षांची झालेली आहेत. आता नारकर सर, चव्हाण एक आणि जाधव सर आणि त्याच्यानंतर आपल्याला कलेक्टरला निवेदन द्यायचं आहे. पण सर्व मित्रांना एक विनंती आहे, हे निवेदन संपल्यानंतर दसरा चौकामध्ये जिथं तुम्ही गाड्या लावल्या त्या जागेला आपल्याला शाहू स्मारकमध्ये द्यायचं आणि शाहू स्मारकमध्ये गांधी सुभाष जाधवला या ठिकाणी द्यायचे.
गेल्या 100 वर्ष ज्यांना आपल्या बिळातनं बाहेर येता आलं नव्हतं, ते RSSचे उंदीर आता बाहेर येऊन लोकशाहीचे लचके तोडायला लागलेले आहेत.
आणि त्यानंतर आपल्याला सर्वांच्या आम्ही जवळच बोर्डिंगमध्ये आपल्या भोजनाची व्यवस्था केली आणि म्हणून तीही कार्यक्रम आपण करायचे.
आणि सोनम वांगचुक यासारख्या शांतताप्रिय नागरिकाला देशद्रोही ठरवून राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केलेली आहे.
आपण सर्वजण कमी वेळेमध्ये 2 ते 3 दिवसाच्या काळामध्ये आपण आलात आणि मोर्चाला चांगल्या पद्धतीचा एक इशारा दिला, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि सचिन चव्हाण यांनी बोलावं असं त्यांना विनंती.
ही भारतीय जनता सहन करणार नाही. हा प्रातिनिधिक इशारा देण्यासाठी आज इथे मोर्चा काढण्यात आलेला आहे. इथून पुढे संपूर्ण जिल्हाभर जागरण करून मोठे मोर्चे काढू. प्रसंग पडल्यास कोल्हापूर जिल्हा बंद करून सोनम वांगचुक यांची सुटका करा अशी मागणी बुलंद करण्याचा इंडिया आघाडीच्या वतीने प्रयत्न केला जाईल.
पक्ष त्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, या देशामध्ये शिवसेना, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेससारखे अनेक पक्ष फोडले, नको त्या लोकांच्या हातात सत्ता दिली आणि जे श्रमजीवी चळवळ म्हणून काम करणारे कार्यकर्ते आहेत ते सोनम वांगचुक हे या जगाला माहीत आहेत आणि ते पर्यावरणवादी कार्यकर्ते. सुरुवात झाली आहे. एक वेळ अशी होईल, क्रांती होईल आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार उलथून पाडलं जाईल.